आज पुन्हा एकदा परत सारखं सारखं तेच ऐकायला येतंय, ते म्हणजे आपल्या बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये खूप धक्क्यावर धक्के बसणारे अशा न्यूज ऐकायला येतात. नुकतंच काही दिवसांपूर्वी श्री पंढरीनाथ शेठ फडके यांचं निधन, त्याचबरोबर आता परत एकदा आपला सप्तहिंदकेसरी घाटाचा राजा मानला जाणारा आपला सप्तहिंदकेसरी मन्या आज ह्या आपल्या दुनियेत नाही आहे. अचानक फोन आला, कळालं की सप्तहिंदकेसरी मन्या ह्या जगात नाही राहिला. काल रात्री एका कार्यक्रमामध्ये तो गेला असताना अचानक तेथे त्याला हृदयविकाराचा एक तीव्र झटका आला आणि त्यामध्ये त्याचं निधन झालं. पण ह्या बैलाने गेली 17-18 वर्षे ह्या घाटाचा राजा हा किताब टिकून ठेवला. पण मेहनतीचे हात होते म्हणजे ते तर श्री नानासाहेब जवळेकर आणि बाळासाहेब जवळेकर. खूप मेहनत घेतली ह्या मंडळींनी ह्या आपल्या महादेवाच्या नंदीसाठी. सगळ्यात विशेष म्हणजे आदात वयात त्यांनी घाटाचा राजा हा किताब मिळवला. जसा जसा तो मोठा होत गेला तसा तसा त्यांनी आपली पकड अजून ह्या क्षेत्रामध्ये, ह्या बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये बनवली. सगळ्यात महत्त्वाचा क्षण त्याच्यासाठी होता की जेव्हा तो पहिला घाटाचा राजा राहिला, अवघ्या 13 सेकंदाचा घाट 10.83 या सेकंदामध्ये त्यांनी तो पार केला. म्हणजे अख्खा जिल्हाच हँग झाला हा जो आकडा पाहून. त्यांच्याच भागातलं ते होतं, पुण्यातलंच होतं ते मैदान. परंतु हे करत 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 जेव्हा त्याला त्याच्यावरचा जो विश्वास आहे, जे जवळेकर कुटुंबियांनी त्यांच्यावरचा जो विश्वास आहे तो खूप म्हणजे म्हणतात ना की खूप सार्थकी ठेवला आणि त्यातून मन्याने आपली घौडदौड चालू ठेवली. आता मी बघतोय सोशल मीडियावरती भरपूर सारे व्हिडिओ होत आलेत, फोटो झालेत, पण हे बघून कुठेतरी मनाला खूप हळहळ वाटली की आणि माझं मी एक नशीब समजतो की मी त्याला बघितलं, खूप जवळून बघितलं मन्याला. आणि ह्यामध्ये एक विषय होता की ही माणसं खूप साधी माणसं आहेत.
भले संपत्ती त्यांच्याकडे असली तरी पण मनाची जी संपत्ती आहे ती ह्यांच्याकडे खूप भरून आहे. आणि मी जेव्हा नानांकडे गेलेलो तेव्हा मला खूप त्यांनी म्हणजे म्हणतात ना एक खूप आदर केला, म्हणजे खूप चांगला पाहुणचार केला. परंतु एकच विषय होता की आपले सँडी दादा म्हणतात की ज्या गावातला जो बैल पळतो त्या गावातला हिरो म्हणजे तो बैलच. खरोखर मन्या हिरो होता. आणि का त्यांनी खूप अशा मैदानं केलेली आहेत की म्हणजे ती आठवणीतली मैदानं म्हणजे घाटावरची खूप मैदानं त्यांनी केली आहेत. विशेषतः म्हणजे त्यांच्या गावचं मैदान. मी जेव्हा गेलेलो त्यांच्या घरी, जेव्हा त्यांची इनाम बघायला, म्हणजे बक्षीस बघायला, तिथे एक खुर्ची होती. म्हटलं ती विचारली नानांना की नाना ही खुर्ची कुठली? तर नानांनी सांगितलं ती एक महाराजा केसरी म्हणून एक होतं, तर तिथे त्याला ती खुर्ची भेटली. अक्षरशः म्हणजे ती सोन्यासारखी एकदम कलर दिलेलं, म्हणजे एकदम ती होती. म्हणजे कुठलं बक्षिसाचं स्वरूप मन्यानी घेतलं नाही. म्हणजे JCB पासून पिकअप, कार, चार चाकी, दुचाकी, मोठे मोठे पारितोषिकं त्यांनी घेतलेत. पण राहून राहून एकच वाटतं की तो आता नाही आहे, राहिलेत ते फक्त आठवणी. मित्रांनो, मी ह्या आपल्या मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपणही ह्या आपल्या महादेवाच्या नंदीला, त्याला अनंतात तो विलीन झालाय त्याच्यासाठी प्रार्थना करा आणि आपलं जे क्षेत्र आहे बैलगाडा क्षेत्र चांगलं टिकून राहू दे. आणि का असा जो प्रसंग आहे हा कोणाच्या बाबतीत नको हो ते अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.